मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना स्वाभिमानाचा जय भीम. सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करते. माझी आतापर्यंत 11 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत आणि आता जास्त वेळ नाही आहे माझी व्यक्तिमत्व सांगण्याचं. जर तरी तुम्ही गुगलवर सर्च करून पाहू शकता. माझे सगळे विचार, माझी गाणी आणि सगळे तुमच्यासमोर येतील. यूट्यूबचा मी चॅनल चालवते, त्या माध्यमातूनही प्रबोधन करते आणि भारतीय दलित साहित्य अकॅडमीतर्फे सुद्धा मला वीरांगना सावित्रीबाई फुले अवॉर्ड मिळालेला आहे आणि असे बरेच साहित्यिक अवॉर्ड मिळालेले आहेत. हे माझं पुस्तक आहे संघर्ष महापुरुषांचा, त्यातीलच मी कविता आज सादर करते. पशुपरी जिने आमचे सोने केले या महापुरुषांनी, पशुपरी जिने आमचे सोने केले या महापुरुषांनी, वाहते ही काव्य फुले वंदन करुणी दोन्ही करानी, वाहते ही काव्य फुले वंदन करुणी दोन्ही करानी. आपल्याला माहितीच आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा जन्म झाला नसता तर आपण आज ज्या तळागाळात जगत होतो तो वनवास आपला कसा होता तो मी या माझ्या कवितेच्या माध्यमातून आपणास सांगणार आहे. कारण आज आपण म्हणतोय की बाबासाहेबांची चळवळ आज जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती साहित्यिकांनी, या दलित साहित्यिकांनी आणि कलावंतांनी ठेवलेली आहे. तर या सर्व कलावंतांना माझा पुन्हा एकदा स्वाभिमानाचा जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे, आपण ज्या तळागाळात राहत होतो ते कुठेतरी विसरलेलो आहोत. बाबासाहेबांनी जी आपल्याला संविधानाने लोकशाही दिलेली आहे त्याचा आपल्याला कुठेतरी विसर पडला आहे आणि आपण कुठेतरी अंधकारात भरकटले जात आहोत. आणि ती पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी माझी मी भीमसूर्य कविता आपल्यासमोर सादर करत आहे. लक्ष असू द्या, सर्वांनी नीट ऐका. रक्त बंबाड झालो, रक्त बंबाड झालो, सोसता हा घाव क्रूर प्रथेचा. रक्त बंबाड झालो, सोसता हा घाव क्रूर प्रथेचा. खेळ मांडला माणसाने नाव तयाला दैवकथेचा. खेळ मांडला माणसाने नाव तयाला दैवकथेचा. त्या दैवाच्या मुखातून, त्या दैवाच्या मुखातून झाली किड्यांची पैदास आहे. जी आपण मनुवादी मानसिकतेची लोक म्हणतो त्यांना मनुवादी म्हणून आपण संबोधतो. त्या दैवाच्या मुखातून झाली किड्यांची पैदास आहे. रक्त शोषून घेती समतेचे, अशी किड्यांची जात आहे. विषमतेच्या या ज्वाळांनी, विषमतेच्या या ज्वाळांनी बरबटलेली समाज रचना. माणूस म्हणून जन्मा आलो त्यात माणुसकीचाच लवलेश नाही.
गुलामीची ती साखळदंड, गुलामीची ती साखळदंड घट्ट रुतून बसली होती. मरगळलेल्या क्षीण मनाला सूर्य तेजाने झाकत होती. लक्षात घ्या, त्यावेळीही सूर्य उगवत होता, त्यावेळीही प्रकाश पडत होता, पण आपला प्रकाशाचा मार्ग, आपल्याला अंधारातून प्रकाशाचा मार्ग ज्या सूर्याने दिला, त्या सूर्याची कविता आज मी आपल्यासमोर सादर करते. गुलामीची ती साखळदंड घट्ट रुतून बसली होती, मरगळलेल्या क्षीण मनाला सूर्य तेजाने झाकत होती. मलूल होते आमचे जिने, मलूल होते आमचे जिने, नशिबी आमच्या उष्मे खाणे. विटाळ होई पाणी पिता, विटाळ होई पाणी पिता, दिवसा राती नुसते राबणे. अशातच अशातच भीमाई पोटी उगवला असा तो भीमतारा, वेशी बाहेर होते जगणे आमचे, बनला.